नमस्कार, मी शुभांगी, शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत. केकवरून तर कळलेच असेल आज मी केकची रेसिपी का करत आहे ते. तुमच्या प्रेमामुळे आज माझे टेन के म्हणजेच दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, म्हणून हा छोटासा केक माझ्या सर्व सबस्क्रायबरसाठी. आणि हा केक आपण बिस्किटापासून तयार करणार आहोत. खूप सोपी साधी पद्धत आहे. चला तर मग केक तयार करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक डब्बा घेतला आहे, त्याला तेलाने छान ग्रीस करून घेऊया, म्हणजे केक आपला चिकटत नाही. आज बटर पेपर न वापरता मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. थोडेसे गव्हाचे पीठ घेऊन डब्यामध्ये सर्वकडे भुरभुरून घेऊया व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. हे बाजूला ठेवूया आणि मिक्सरच्या भांड्यात तीन ओरिओ बिस्किट व एक पार्लेजी बिस्किट घेऊया. तुम्ही सर्व एका प्रकारचे बिस्किट घेतले तरी चालतील. आता इथे मी ओरिओ बिस्किटमधील क्रीम काढून घेत आहे. याचा वापर कशासाठी करायचा तो पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. मी इथे सर्व बिस्किटांची क्रीम काढून घेतली आहे. आता ही बिस्किटे आपण बारीक करून घेऊया. मी इथे संपूर्ण बिस्किटे बारीक करून घेतली आहेत. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. यात घालूया वन फोर्थ कप पिठी साखर. पिठी साखर नसेल तर मिक्सरमध्ये बिस्किटे बारीक करता वेळेस साखर घाला, म्हणजे दोन्ही कामे एकदाच होतील. बिस्किटे गोड असतात म्हणून साखर जरा कमीच घालायची. हे एकत्रित करूया. छान मिक्स झाल्यावर यात अर्धा कप दूध घालूया. दूध एकदा सर्व घालायचे नाही, थोडे थोडे करून घालायचे, म्हणजे बॅटर आपले पातळ होणार नाही. छान मिक्स करूया. आणि तुम्ही जर माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा साध्या सोप्या रेसिपी शेअर करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील. मी इथे पहा सर्व दूध घालून बॅटर छान तयार करून घेतले आहे. इथे ना मला अर्धा कप व वरतून तीन चार चमचे आणखी दूध लागले आहे. याची कन्सिस्टन्सी बघा अशी झाली पाहिजे. यात घालूया एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा मिक्स करूया. तुम्ही याच्याऐवजी इनो वापरला तरी चालेल. एकाच डिरेक्शनने फिरवत राहूया. बघा बॅटर फुलायला सुरुवात झाली आहे. आता हे ग्रीस केलेल्या डब्यात ओतूया.
इथे मी ॲल्युमिनियमचे पातेले गॅसवर गरम करण्यास ठेवले होते. त्यात खाली मीठ टाकले आहे. त्यात हे स्टँड ठेवून दहा मिनिटे प्रीहीट करून घेतले आहे. यात हा डब्बा ठेवून तीस ते पस्तीस मिनिटे केक बेक करून घेऊया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तोपर्यंत जी ओरिओची क्रीम आपण काढून घेतली होती त्यात दोन चमचे दूध घालून स्मूथ करून घेऊया. क्रीमचा वापर आपण केकवर टेन के लिहिण्यासाठी करणार आहोत. क्रीम छान स्मूथ झाली आहे. एका पिशवीत भरूया. आपली क्रीमची पायपिंग रेडी झालेली आहे. हे बाजूला ठेवूया. इथे मी केकवर गनाश वापरण्यासाठी चार दहा रुपयावाल्या डेअरी मिल्क कॅडबरी घेतल्या आहेत. त्या एका बाउलमध्ये काढून घेऊया व डबल बॉइलिंगच्या मेथडने चॉकलेट वितळून घेऊया. यात ना तीन चमचे दूध घालायचे आहे, म्हणजे याचे टेक्स्चर खूप छान होते. तुम्ही पाहू शकता याचे टेक्स्चर किती स्मूथ झाले आहे. तीस ते पस्तीस मिनिटे झालेली आहेत. गॅस बंद केला आहे. झाकण काढून बघूया केक आपला रेडी झाला आहे की नाही. सुरीच्या साहाय्याने चेक करूया. सुरी एकदम क्लीन म्हणजे केक परफेक्ट तयार झाला आहे. काढून थंड करून घेऊया. इथे पहा, केक मी संपूर्णपणे थंड करून घेतला आहे. सुरीच्या साहाय्याने कडा सोडून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा, बटर पेपरचा वापर न करता पण आपला केक किती पटकन निघाला आहे. याच्यावर घालूया मगाशी तयार केलेले कॅडबरीचे गनाश. सर्वकडे स्प्रेड करूया आणि पाच मिनिटे असंच ठेवूया, म्हणजे हे सर्वकडे सेट होईल. पाच मिनिटानंतर पहा, केक आपला छान सेट झालेला आहे. काय भारी दिसत आहे. व आता यावर क्रीमच्या मदतीने नेम टाकूया. पायपिंग बॅगचे समोरचे टोक कट करून केकवर टेन के लिहून घेऊया. मी याला साईडने पण थोडीशी डिझाईन करून घेतली आहे. मी पहिल्यांदाच असं करत आहे, एवढे परफेक्ट नाही जमले पण चालून जातं. वरती एक ओरिओ बिस्किट खोचून तयार झाला आहे आपला बिस्किटचा चॉकलेट केक. आणि पुन्हा एकदा सगळ्या सबस्क्रायबरांचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळे इथपर्यंत पोहोचले आहे. असेच प्रेम कायम सोबत राहू द्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.